आज आपण बनवत आहोत वाईच्या मच्छीचं भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य वाईची मच्छी, लसूण, कोथिंबीर, लिंबू, मीठ, मसाला, हळद आणि गरम मसाला. तर इथे आपण लसूण आता भरपूर प्रमाणात वापरणार आहेत. पहिल्यांदा मच्छी ही व्यवस्थित अशी दोन पाण्यामध्ये मी धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये आप आता आपण लिंबू पिळून टाकणार आहेत. आता व्यवस्थित लिंबू पिळून घेतला आहे, जेणेकरून त्याला असा वहीस असा वास येणार नाही. नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतो आहे. आता मसाला टाकला. आता इथे मसाला मी जरा जास्तच वापरले, कारण ही भाजी जरा चरचरीत जरा चांगली लागते. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहेत आणि आता गरम मसाला टाकतोय. तर सगळे मसाले मी याच्यात अगोदर का टाकून घेतलेत, जेणेकरून तेलामध्ये आपले मसाले करपणार नाही आहेत. तर आता गॅस लावून घेते, त्याच्यामध्ये कढई तापत ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये मी पहिल्यांदा लसूण सर्व ठेचून घेणार आहे. व्यवस्थित बारीक असा ठेचून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकणार आहे. इकडे तेल तापते तोपर्यंत आपण कोथिंबीर चिरून घेतोय. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल आता तापले, आता व्यवस्थित असं लसूण टाकणार आहे सगळं. थोडं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण हे सगळी भाजी टाकून घेणार आहेत. मसाले वगैरे टाकून घेतले ते आता व्यवस्थित ते परतवून घेणार आहेत आपण. आता अगदी परतल्यानंतर सगळा मसाला अगदी मिक्स असा होतो, असा व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. सगळ्या मिस पीसला तो मसाला असा व्यवस्थित लागला पाहिजे. आता बघा भाजी आपली चांगली अशी परतवून झाली. आता त्याच्यात आपण झाकण ठेवतोय आणि त्याच्यावर थोडं पाणी ठेवणार आहेत. गॅसची फ्लेम मात्र आपण बारीक करणार आहेत. आता त्याला वाफ लागल्यानंतर त्याच्यात पाणी ठेवले, आता त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा वळा असेल. आता बघा आपली भाजीला छान असं पाणी वळलं आणि छान चांगली अशी उकळी फुटले. आता याच्यामध्ये आपण ते गरम पाणी टाकणार आहेत. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता दुसरं मी थोडं थंड पाणी त्याच्यामध्ये टाकते, कारण आपण ही भाताबरोबर खाणार आहेत.
ही भाजी जर तुम्ही पाणी न टाकता जर बनवली ना तर भाकरीबरोबर एकदमच मस्त अशी लागते. आणि प्रत्येकाची पद्धत ही बनवायची वेगवेगळी असते. तर माझी पद्धत अशा प्रकारची आहे, तर तुम्ही ही पद्धत वापरून भाजी बनवून बघा आणि आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण इथे आता कोथिंबीर पेरून घेतलेली आहे आणि आता झाकण ठेवून याला छान अशी आपण उकळी येऊन देणार आहेत आणि शिजायला याला कमी वेळ लागतो आणि चवीला ही भाजी छान लागते. तर बघा इथं कशी मस्तपैकी अशी उकळी आली, आपली भाजी तयार. या मग खायला.